हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी आज परत घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. ऑफिसमध्ये जायच्या अगोदर मी घरातली कुठली कुठली कामं करते हे मी तुमच्यासोबत करणार आहे शेअर. माझ्या हॉलच्या समोर एक छोटीशी बाल्कनी आहे आणि त्या बाल्कनीत मी तयार केलेलं आहे छान माझं छोटंसं गार्डन. तिथे खूप मोठी झाडं आहे आणि त्या झाडांना मी सगळ्यात पहिले पाणी देत असते, त्यानंतरच मला सगळं काही फ्रेश फील होतं. झाडांना पाणी दिल्यानंतर घरात एक मातीचा सुगंध दरवळतो, त्याची गोष्ट काही वेगळीच असते. दोन्ही बेडरूम क्लीन केल्यानंतर आता आला होता हॉलचा नंबर. छान हॉल मी क्लीन करायला घेतला. किचन मी रात्रीच क्लीन केलेली होती, कारण की डिनर नंतर मी किचन माझी नेहमी क्लीन करून घेते. हे जे टीव्ही युनिट तुम्हाला दिसतंय ते आहे एक्झॅक्ट बाल्कनीच्या समोर आणि डेली मला हे टीव्ही युनिट क्लीन करावं लागतं, कारण की बाल्कनीमधून जी धूळ येते ती इथे जमती आणि ते मला क्लीन करण्याशिवाय काही ऑप्शन नसतं. नंतर चारही रूम मी छान झाडून घेतल्या, मेन डोअरच्या बाहेरचंही झाडून घेतलं आणि मग गेले आंघोळीला. आंघोळ केली आणि मग बाहेर आले. सगळ्या लेडीजचा एकच टेन्शनदायक प्रश्न म्हणजे भाजी काय करायची. मला ऑफिसला जायला ऑलमोस्ट लेट झालेला होता. घड्याळीकडे बघितलं तर 9 वाजलेले होते, त्यामुळे मला पटकन भाजी वगैरे तयार करायची होती. मग मी मेनू ठरवला लंचसाठी सुकी कोबीची भाजी आणि चपात्या. कुकर मी सकाळीच लावलेलं होतं, त्यामुळे माझा डाळ भात रेडीच होता. आता मला करायची होती फक्त कोबीची, ती पण सिंपल भाजी आणि चपात्या. मला भाजीमध्ये मसाले बिलकुल जास्त आवडत नाही, त्यामुळे कोबीची भाजी मी अगदी सिंपल पद्धतीने नेहमी करत असते. कोबी चिरताना घेतली मी, चिरायला घेतली तर मला कोबीत नेहमीपेक्षा ही कोबी मला फ्रेश वाटली, कारण की आपण नॉर्मली जेव्हा कोबी चिरायला घेतो त्यावेळेस बऱ्याच वेळेस तिथे ग्रीन कलरच्या आळ्या आपल्या त्यात दिसून येतात. पण आजची कोबी खरंच छान होती. कोबी छान चिरून घेतली आणि कोबीची भाजी करण्याची एक सोपी ट्रिक आणि सोपी पद्धत तुम्ही म्हणू शकता, कारण की ज्या वर्किंग वुमन आहे त्यांना काही जास्त वेळ नसतो. त्यामुळे मी कोबी नेहमी चिरल्यानंतर काय करत असते, सगळ्यात पहिले मी कोबी वॉश करून घेते आणि मायक्रोवेव्हमध्ये 2 मिनिट ती कोबी मी बॉईल करून घेत असते. त्यामुळे ती कोबी छान नरम होती आणि भाजी करतानाही आपल्याला जास्त वेळ लागत नाही. इन शॉर्ट कोबी ही पटकन शिजल्या जाते आणि आपल्यालाही लेट होत नाही. त्यानंतर मी घेतलं लसण, अद्रक आणि हिरवी मिरची. मी कोबीच्या भाजीत तिखट टाकत नाही, हिरवी मिरची टाकते की त्याने टेस्ट अजून जास्त छान येते. लसूण हा मी रात्रीच छान सोलून ठेवला होता, कारण की मला माहीत होतं दुसऱ्या दिवशी माझं घाईघाईत काहीच होणार नाही. मिक्सरमधून छान वाटण काढलं, तोपर्यंत माझी कोबी छान बॉईल झालेली होती, अतिशय नरम ती झालेली होती. मला माहीत होतं आता कोबीची भाजी शिजायला मला जास्त वेळ लागणार नाही. मग टोमॅटो छान चिरून घेतलं आणि कढई ठेवली तापवायला आणि सिंपल अशी फोडणी दिली मी, त्यात काही जास्त टाकलं नाही. पण माझ्या भाजीत नेहमी एक गोष्ट मॅन्डेटरी असते, ती म्हणजे हिंग. हिंग हा पोटासाठी खूप छान असतो, म्हणून मी हिंग रोज भाजीत टाकतच असते. मग सिंपल माझी अशी छान मी फोडणी दिली, जिरे, मोहरी आणि जी मी पेस्ट तयार केलेली होती हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण यांनी भाजीला खूप छान टेस्ट येते आणि माझी जी पण भाजी आहे त्यात डेली मी अद्रक आणि लसूण टाकतच असते. त्याने मला जी टेस्ट भाजीला येते ती खूप जास्त आवडती. मग छान कोबीच्या भाजीला फोडणी दिली. ऑफिसला जायचं होतं, पण म्हटलं पहिले छान लंच तयार करून घेऊ, जेवण करू आणि मगच ऑफिसला आपण जाऊ. ही छान माझी अशी कोबीची भाजी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर तयार झालेली आहे. तरी मी त्यावर ताट ठेवून थोडंसं पाणी टाकून ती भाजी नरम करायला ठेवून दिली. त्यानंतर घेतल्या मी चपात्या तयार करायला. चपात्या मला काही जास्त लागत नाही, 7-8 जरी मी लंचला चपात्या केल्या तरी आमचं सगळ्यांचं होऊन जातं. मग छान चपात्या, गरम गरम चपात्या तयार करायला सुरुवात केली. चपात्या झाल्यानंतर मला करायचं होतं बीट आणि काकडीचं सलाद, जे की मी रोजच्या जीवनात मोस्टली उन्हाळा लागल्यापासून तर मी बीट, काकडी आणि दही मिक्स करून जे सलाद तयार करते ते मला खूप जास्त आवडतं आणि जेवण करतानाही छान वाटतं. मग छान काकडी घेतली, काकडी मी पहिले छान शिलून घेतली, त्याच्यावरची साल काढून घेतले, बीट घेतलं, बीटचेही सगळे साल काढून घेतले आणि खिसणीने छान ते खिसून घेतलं आणि मग त्यात मिक्स केलं मी. छान थंडगार फ्रीजमधून दही काढलं आणि ते सगळं त्यात मिक्स केलं. मग एक छान छोटीशी कढई घेतली तडक्याची, त्यात टाकलं तेल, जिरे, मोहरी, हिंग आणि आपली जी सुकलेली लाल मिरची आहे ती मी जास्त करून यूज करते, कारण की त्याची टेस्ट नाही का फार वेगळीच असते. तिखट नॉर्मली जे आपण तिखट यूज करतो त्यापेक्षा तुम्ही ती कधी मिरची टाकून पहा, टेस्ट छान येते. मग छान तडका माझा तयार झाला आणि तडका तयार झाल्यानंतर मी जे बीट आणि काकडीचं जे तयार केलं होतं, खिसून जे मटेरियल तयार केलं होतं, तो तडका मी त्यात टाकला आणि दही ऑलरेडी त्यात ॲडच होतं आणि मीठ टाकून माझं छान सलाद तयार झाला. अशा प्रकारे माझं सगळं लंच तयार होतं. वरण भात, कोबीची भाजी आणि गरम गरम चपात्या हे सगळं रेडी होतं. मग मला तर खूप जास्त भूक लागलेली होती आणि ऑफिसलाही जायचं होतं. मी छान सर्व केलं ताटात आणि जेवण केलं. आजच्यासाठी एवढंच. उद्या परत तुमच्यासाठी मी एक नवीन ब्लॉग घेऊन येईल. प्लीज माझ्या चॅनलला जाऊन प्लीज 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 सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Simply Neeti. बाय.